Vatpornima या सणादिवशी सगळ्या स्त्रिया वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. आपल्या खऱ्या आयुष्याप्रमाणे हे सगळे सण टी व्हीवर देखील साजरे केले जातात. आपल्या मालिकांमध्ये या सणवाराला वेगवेगळा ड्रामा देखील घडवला जातो. विविध सिक्वेन्स सुरू झालेले आहेत सध्या. नुकतंच सुरू असलेल्या Tula Shikvin Changlach Dhadaमध्ये अक्षराने अधिपतीला प्रेमाची कबुली दिल्याचा ट्रॅक सुरू आहे. त्यामुळे यंदाची Vatpornima अधिक्षरासाठी खूपच खास असणार आहे. याच निमित्ताने हे खास गाणं प्रेक्षकांच्या भेटीस आलंय. अधिपती आणि अक्षरांनी नुकतीच त्यांच्या नव्या नात्याला सुरुवात केली आहे. त्यामुळे Vatpornima विशेष गाणं प्रदर्शित करण्यात आले. नवरा हाच हवा या गाण्यात अक्षरा वडाची पूजा करून अधिपतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करताना पाहायला मिळणार आहे. आपल्या लाडक्या मास्तरीणबाईंना पारंपरिक वेशभूषेत नटून थटून आलेलं पाहून अधिपती मोहून जातो. सगळ्यांसमोर तो बायकोची दृष्ट देखील काढतो. एवढंच नव्हे तर अक्षराला पाया पडल्यावर अधिपती तिच्या पाया पडतो असं या गाण्यामध्ये पाहायला मिळणार आहे. अक्षराने या गाण्यात निळ्या रंगाची आणि त्याला लाल रंगाची काठ असलेली नऊवारी साडी नेसलेली पाहायला मिळते. गळ्यात भरजरी दागिने, केसात गजरा, हातात हिरवा चुडा, मंगळसूत्राचे हटके पेंडंट असा लुक तिने या गाण्याला केलाय. तर अधिपतीने खास सदरा घातला या गाण्यात. जपून परंपरेला जोडूया दुवा, नवरा हाच हवा असे या गाण्याचे बोल असून अधिपती रावांसाठी हे गाण्यावर एकदम झकास डान्स केल्याचा व्हिडिओ पाहायला मिळतोय. त्यामुळे तुम्हाला हे गाणं कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.